शेव लाडू हे इतके छान होतात ना, एकदम खुसखुशीत होतात. करायला अगदी सोपी रेसिपी आहे. शेव पाक शोषून घेऊन एकदम लाडू मस्त रसरशीत बनतात. हे पहा किती खुसखुशीत झालेले आहेत. लाडू खाताना खूप छान आणि खुसखुशीत लागतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक किलो बेसन घेतलेलं आहे. एक किलो बेसन पिठाचे आपल्याला दोन किलो लाडू बनतात. म्हणजे एक किलो बेसन आणि एक किलो बरोबर प्रमाणात साखर घ्यायची. थोडीशी कमी घेतली तरी चालेल. बेसनमध्ये आपण थोडंसं मीठ आणि हळद मिक्स करून घेणार आहे. ते सगळं एकत्र मिक्स केल्यानंतर थोडं थोडं पाणी ओतत आपल्याला हे पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. पिठामध्ये पाण्याचं प्रमाण बेतानेच वापरा, कारण जास्त पातळ नाही बनवायचं आपल्याला. गुठळ्या मोडत मोडत हळूहळू थोडं थोडं पाणी घालून आपल्याला इथं हे असं अशा प्रकारे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. हे पहा, असं पूर्ण गुठळ्या मोडून घेतलेल्या आहेत आणि आपण चमच्याने असं वरून सोडलं की पीठ लगेच असं पडलं पाहिजे. आता एका कढईत तेल गरम करायला ठेवूया. तेल कडकडीत गरम झालं पाहिजे. शेवेला शक्यतो अशी मोठ्या आकाराची चकती घ्या आणि बाहेरून खरखरीत भाग बाहेर करा. आता चमच्याने थोडं थोडं भिजवलेलं पीठ त्याच्यामध्ये टाकून आपण लगेच शेव पाडणार आहे. शेव पाडताना गॅस कुठेही कमी नाही करायचा, मोठ्या गॅसवरच चांगल्या कडकडीत तेलात आपल्याला शेव पाडून घ्यायची आहे. आधी तेल तापले का बघून घेतलं. आता पटापटा आपल्याला शेव पाडून घ्यायची आहे. एकदाच गोल फिरवून घ्यायचा आहे. पहिल्यांदा वरचे वरच्या साईडला जास्त बुडबुडे येतात, मग ते कमी झाले की आपण दुसऱ्या साईडला पलटून घ्यायचं आहे आणि लगेचच काढून घ्यायचं आहे. जास्त कडंग होऊ द्यायची नाही आहे शेव. आणि जास्त असं तेलात शेव पाडताना आपल्याला जास्त खूप शेव नाही टाकायची, पातळच घालून घ्यायची, म्हणजे आपल्याला लगेच ती प पलटून काढता येते. शेव आपल्याला कुरकुरीत होऊन नाही द्यायची, ती मऊच ठेवायची, त्यामुळे लगेचच काढायची. म्हणजे कसे शेव तयार झाल्यानंतर ती पाकात टाकायची आहे आपल्याला आणि तिने पाक शोषून घेतला पाहिजे. कुरकुरीत शेव हे आपल्याला चिवड्यासाठी किंवा तिखट शेव म्हणून खाल्लेली चालते, पण लाडूसाठी आपल्याला मऊ शेव करायची आहे. त्यासाठी लगेच आपल्याला हे बुडबुडे कमी झाले की दुसरी बाजू पलटायची आणि लगेच शेव काढून घ्यायची.
हे पहा, जराशी कडक लागली की लगेच आपल्याला काढून घ्यायची आहे. आणि कडकडीत तेल तापलेलं असतं, गॅस मोठा असतो, त्यामुळे पटापट शेव आपली तयार होते. जास्त वेळ नाही लागत शेव पाडायला. सेम ही बुंदीच्या लाडूसारखीच प्रोसेस आहे. बुंदी पण आपण जेव्हा लाडूसाठी बनवतो तेव्हाही मऊच काढतो, कडक नाही होऊ दे, तसंच शेव पण काढायची आहे. अगदी छान घाणा झालेला आहे सगळाच. आता ही शेव आपण कोमट आहे तोपर्यंतच, थोडीशी कोमट थोडीशी गरम आहे तोपर्यंतच चुरून घेणार आहे. जास्तही थंड होऊ द्यायची नाही, कारण ती कडक होण्याची शक्यता असते. गरम गरमच थोडीशी चुरून घ्यायची आहे, त्यामुळे ती लवकर बारीक होते. बारीक चुरा करून घ्यायचा आहे आपल्याला, होता होईल तेवढा. मग थोडं थोडं एका पाटीत मी बाजूला घेऊन चुरा करून घेत आहे त्याचा, जेणेकरून लाडू वळण्यास आपल्याला छान शेव तयार होईल. हे हातानं करायला थोडासा त्रास आहे, पण हे मिक्सरवरही करू शकता, पण त्याचं टेक्चर खराब होतं आणि जशी आपल्याला हवे तशी चव लागत नाही आहे लाडूची, म्हणून जास्त करून हे हातानंच केलं जातं. हे पहा, एकदम छान बारीक शेव चुरून झालेली आहे आपली. या अशा प्रकारे सगळी शेव चुरून घेतलेली आहे. चला आता आपण पाक तयार करायला घेऊया. इथे साखर घेतलेली आहे, एक किलोला थोडीशी कमी आहे. आता एका मोठ्या पातेल्यात आपण साखर घालून घेतलेली आहे. साखर साखर बुडेल इतपतच आपल्याला पाणी घालायचं आहे, जास्त पाणी पाकासाठी नाही घालायचं. जेवढी साखर आहे तेवढं तेवढं बुडेपर्यंतच पाणी घालायचं आहे, म्हणजे आपला पाक अगदी व्यवस्थित होणार आहे. जरा जास्त पाणी झालं तर पाक व्हायला वेळ लागतो, बरोबर पाणी झालं तर लगेच पाक तयार होतो. गॅस चालू असतो त्यामुळे साख साखर आपण सारखी अशी हलवत राहायची आहे. एकसारखं हलवत राहून साखर पूर्णपणे विरघळून घ्यायची आहे. साखर विरघळली की नाही लगेच पाक तयार होतो. एक तारी पाक बनवून घ्यायचा आहे आपल्याला इथे. हे पहा, साखर आता विरघळत आलेली आहे, उकळी आलेली आहे पाकाला. आता आपला पाक चेक करून घेऊया. एक प्लेट घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये एक दोन दोन तीन थेंब आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि बोटावर असं आपल्याला हे करून बघायचं. व्हिडिओमध्ये पाहताय तसं तार आलेली आहे, त्यामुळे मी इथं गॅस बंद केलेला आहे. आता लगेचच गरम पाकात आपल्याला ती सगळी शेव टाकून घ्यायची आहे. कितीही सुगरण असलं तरी आपला पाक जरा पुढे मागे होऊ शकतो, त्यामुळे अगदी कटाक्षाने पाक तयार करताना तेवढी काळजी घ्या, म्हणजे पाक व्यवस्थित झाला पाहिजे. कमी गॅस करा किंवा शक्यतो बंद करून पाक चेक करा, कारण आपण इकडं प्लेटमध्ये काढलेलं थेंब चेक करण्यासाठी बघत असतो तोपर्यंत तिकडे पाक पुढे जातो. आता सगळं मिश्रण आपण एकत्र करून एक तासभर हे झाकून ठेवलेलं होतं. हे पहा, आता एक तास झालेला आहे. त्याच्यानंतर सगळं पाकाने सगळ्या शेवेने पाक शोषून घेतलेला आहे. आता आपल्याला लाडू वळायला घ्यायचे आहेत. थोडा लाडू वळून बघते येतोय का. हे पहा, लाडू तयार व्हायला होत आहे. आणखीन एक पाच मिनटं मी ठेवून दिलं होतं, थोडंसं पातळ वाटत होतं म्हणून. आता बरंचसं हडकून गेलेलं आहे. आता आपल्याला परफेक्ट लाडू बांधता येईल असं मिश्रण तयार झालेलं आहे. पटापट इथं आपण लाडू बांधून घेणार आहे, लाडू वळून घेणार आहे. पहा ना किती मस्त लाडू वळायला येतोय. अगदी छान झालेला आहे लाडू, पाक अगदी बरोबर झालेला आहे. पहा ना किती छान लाडू वळायला येत आहेत. आणि हे लाडू आहे ना खायला इतके छान लागतात आणि ह्याची टेस्ट मोतीचूर लाड्यास लाडूसारखीच लागते. हे पहा, अगदी पटापटापटा लाडू बांधले जातात, तिथं वळले जातात. मस्त रसरशीत शेवेचे लाडू इथे आपण तयार करून घेत आहेत. तुम्हाला जर या लाडूच्या शेवमध्ये कलर वापरायचा असेल तर तुम्ही वापरू शकता. वेगळ्या भांड्यामध्ये दोन वेळा पीठ तयार करून त्याच्यामध्ये कलर घालू शकता किंवा पाकात जरी तुम्ही ऑरेंज कलर टाकला तरीही या लाडूला कलर येऊ शकतो. पण मी थोडीशी हळद टाकल्यामुळे बघा कसे पिवळे धमक लाडू आपले तयार आहेत. तर तयार झालेले आहेत मस्त असे खुसखुशीत शेवेचे लाडू. आणि तुम्ही बघितलं इतकी सोपी आणि छान कृती आहे. पहा किती खुसखुशीत झालेला आहे लाडू. ही रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब कराल आणि लाईक करा. धन्यवाद.